आज आपण देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून जवळजवळ 150 वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन याच दिवशी म्हणजे 15 ऑगस्ट 1947ला आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि त्यापासून आपण 15 ऑगस्टला दरवर्षी स्वातंत्र्य दिन साजरा करतो.
माझे नाव साहिल आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य.
नमस्कार, माझे नाव प्रतीक रवींद्र भास्कर. आज 15 ऑगस्ट आपल्या भारतात.
तर एका पाठोपाठ एका पाठोपाठ सर्वांची छोटी छोटी का होईना पण भाषणं वगैरे सर्व मुलांनी केली. पाऊस रात्रभर चालू आहे मला. तर बाहेर पाऊस आला म्हणून आतमध्ये आले आणि थोडी भाषणं राहिली म्हणून म्हटले आतमध्ये भाषणं घेऊया.
राष्ट्रदिन सण आहे. माझे नाव श्रावणी यशवंत पाटील. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. आज 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य
असू देत की मग.
खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, माझे नाव स्वराज शिरेश भास्कर. तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. नमस्कार, माझे नाव आहे शिरेश केशव.
क्रीमची बिस्किट फोडले की शाळेतल्या पोरांना देणार.
ये नाही. पहिल्यांदाच मी असा लहान व्हिडिओ बनवला असेल, म्हणजे छोटा 3.5 मिनिटाचा, कारण मला जास्त करून मी शॉर्ट व्हिडिओवर भर दिला. एक शॉर्ट व्हिडिओ पण केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यामुळं मी मोठा व्हिडिओ मनात नव्हता बनवायचा, तरी पण मी बनवला आहे, कारण शॉर्ट आणि लाँग व्हिडिओ बनवायचा असला की खूप प्रॉब्लेम होतो. तरी पण मी छोटासा म्हटलं बनवूया तिकडं, त्यामुळं हा छोटासा मी बनवला आहे.